नमस्कार, कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं सावट तयार होत आहे. पुन्हा राज्यातील काही भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढणार असा अंदाज आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की 16 ते 20 मार्च दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची आणि गारपिटीची हजेरी पाहायला मिळाली होती. या कालावधीत झालेल्या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पण आता गेल्या काही दिवसांपासून राज्यातील काही भागात दिवसाचे कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले, तर काही ठिकाणी याहीपेक्षा अधिकचं तापमान पाहायला मिळतंय. यामुळे अंगाची अक्षरशः लाही लाही होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील विदर्भ विभागात भारतीय हवामान खात्याने पुन्हा एकदा पावसाचा अंदाज दिलाय. IMDने सांगितल्याप्रमाणे 30 आणि 31 मार्च रोजी मराठवाडा आणि विदर्भ विभागातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता कायम राहणार आहे. 31 मार्च रोजी विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. IMDने म्हटल्याप्रमाणे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ विभागातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली व नागपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यामुळे सदर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष सावध राहणं अपेक्षित असल्याचे मत जाणकारांनी व्यक्त केलं आहे.